Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
पळशी विकास सोसायटीच्या व्यापारी गाळे बांधकामाचं माजी आमदार प्रभाकर घारगे यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. पळशी, तालुका खटाव इथं पळशी विकास सेवा सोसायटी मार्फत व्यापारी गाळे बांधकाम सुरू करण्यात येत असून या कामाचं भूमिपूजन माजी आमदार प्रभाकर घारगे यांच्या हस्ते करण्यात आले. जिल्हा बँकेच्या माध्यमातून तालुक्यात जनतेचा मार्ग सुकर करण्यासाठी माजी आमदार प्रभाकर घारगे यांनी नेहमीच मोठा हातभार लावण्याचा प्रयत्न केलाय. त्या अनुषंगाने भूमिपूजनाचा कार्यक्रम दिनांक 15 ऑगस्ट रोजी मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी तालुक्यातील मान्यवर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती, संचालक, पळशी विकास सेवा सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक तसेच पळशी गावचे सरपंच, उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्य, त्याचबरोबर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.